पांढरकवडा शहरात भगवान परशुराम यांची जयंती उत्साहात साजरी. पांढरकवडा शहरात भगवान परशुराम यांची जयंती दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त सायंकाळी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेचे शहरातील प्रत्येक चौकात स्वागत करण्यात आले होते. दरम्यान विविध सामाजिक संघटना तसेच अनिलभाऊ बोरेले यांचेकडून सर्वांना लिंबू सरबत वाटप करण्यात आले. भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त अतिशय आकर्षक अशी शोभायात्रा पांढरकवडा शहराला पाहावयास मिळाली. या शोभायात्रेमध्ये ब्राह्मण समाजातील सर्व बालगोपालांपासून महिलांचा मोठा सहभाग होता. पुरुष मंडळी सुद्धा सर्व उपस्थित होते. ठिकठिकाणी शोभायात्रेचे स्वागत करण्यात आले. या शोभायात्रेदरम्यान पांढरकवडा पोलिसांकडून चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.